एटी सेवन एन पी एस न्यूज नाशिक चॅनल ला शेअर करा लाईक करा सबस्क्राईब करा वाटेल गेल्या दोन दिवसापासून नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची छंततार चालू असल्यामुळं गोदावरी नदीला काल अचानक साडेपाच नंतर या ठिकाणी परिस्थिती उद्भवली ही परिस्थिती उद्भवत असताना या ठिकाणी काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी गेलेले आहेत वीटभट्टी मालकांचेही नुकसान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेले आहेत त्याचप्रमाणे काही घरांमध्येही पाणी गेलेले आहेत या ठिकाणी खंडराव महाराज मंदिराच्या पटांगणामध्ये चांदोरी ग्रामपालिकेचा टँकर उभा होता आम्ही चांदोरी ग्रामपालिकेच्या सन्माननीय सरपंच साहेबांना त्याचबरोबर ग्रामसेवकांना आणि कर्मचाऱ्यांना आम्ही फोनद्वारे कळवलं होतं की पाण्याचा प्रवाह हा वाढत असल्यामुळं आपण या ठिकाणून टँकर हलवण्यात यावा परंतु ग्रामपालिकेच्या निष्काळजीपणामुळे हा टँकर रात्री अडीच ते तीनच्या दरम्यान हा टँकर पुरामध्ये वाहून गेलेला आहेत आम्ही रात्री एक वाजता या ठिकाणी खाजगी ट्रॅक्टर सूरज पगार यांचा आणून अतोनात प्रयत्न केले पण ट्या त्या ठिकाणी पाण्याची धारा असल्यामुळे आम्ही त्या टँकरला वाचू शकलो नाही दुर्दैवाने तो टँकर हा गोदावरीच्या पुरात वाहून गेलेला आहे साधारणतः टँकर हा दीड ते दोन लाख रुपयाच्या आसपास असेल कारण पाच हजार लिटरचा टँकर आहे तो आणि चांदोली ग्रामपालिकेचा टँकर हा वाहून जाणं ही खूप मोठी निष्काळजीपणा या ग्रामपालिकेचा म्हणावा